माझं नाव मेनका मयूर भोईर. आम्ही कल्याणवरून आलो आहोत. माझ्या मिस्टरांचे नाव मयूर श्रीराम भोईर आहे. त्यांना एकतीस डिसेंबरच्या रात्री अम, खूप म्हणजे त्रास व्हायला लागला, छातीत दुखायला लागलं. आम्हाला काहीच सुचत नव्हतं. आम्ही त्यांना सकाळी लगेच सहा वाजता हॉस्पिटलला नेलं कल्याणला. मग त्यानंतर आम्हाला तिथे सांगितलं की त्यांना अटॅक येऊन गेला आहे आणि ब्लॉकेज आहे, त्यांची एन्जिओग्राफी करावी लागेल. पण आम्हाला त्यांना तसं काही ट्रीटमेंट आम्हाला करायची नव्हती. आम्हाला बिना सर्जरीचं नैसर्गिकरित्या ट्रीटमेंट घ्यायची होती. आम्ही गुगलवर सर्च मारल्यानंतर Madhavbaugची माहिती मिळाली. Madhavbaugच्या माहितीनंतर आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर आम्ही एंट्री केली. मिस्टरांनी अ, Madhavbaugमध्ये पाय ठेवताच त्यांची बी पी एकदम नॉर्मल झाली. एवढं या Madhavbaugच्या ह्याच्यामध्ये नैसर्गिक गुण आहे. आणि त्यांचं वजन एकशे सात किलो होतं, आता त्यांचं वजन अठ्ठ्याण्णव किलो आहे. आणि Madhavbaugमध्ये खूप चांगल्या प्रकारे अ, त्यांच्याकडून ट्रीट करून घेतात. सर्व्हिस खूप चांगली आहे. पंचकर्म पण खूप छान प्रकारे त्यांना दिला आणि त्यांना खूप बरं वाटलं आहे. कोण त्यांना जेवणसुद्धा जात नव्हतं, आता ते चांगल्या प्रकारे जेवायला लागल्यात, चालतायत चांगल्या प्रकारे, योगा वगैरे करतायत आणि त्यांना खूप बरं वाटलं आहे. तुम्ही पण तुमच्या कोणाला असं काय झालं असेल तर नक्की Madhavbaugला व्हिजिट करा.